नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी ही प्रक्रिया आपली पूर्ण झाली आहे की नाही, म्हणजेच मित्रांनो आपली ई के वाय सी झाली आहे की नाही हे आपल्या मोबाईलवरती कसं पाहायचं याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोममध्ये यायचं आहे आणि सर्च बॉक्समध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण असं सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो खालती पहिल्याच वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं दाखवले. त्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर मित्रांनो ज्या प्रकारे आपण ई के वाय सी करत होतो मित्रांनो त्याच ठिका त्याच प्रकारे ह्या या ठिकाणी यायचं आहे. होम पेज आपल्यासमोर येईल मित्रांनो. म्हणजे ई ई के वाय सी पू प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असं दाखवलं जाईल मित्रांनो. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. यामध्ये मित्रांनो आपल्याला लाभार्थ्याचा आधार नंबर टाकायला विचारेल मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा आपल्याला भरून घ्यायचा आहे मित्रांनो. हा कॅप्चा कोड टाकल्यानंतर मित्रांनो खालती दिलेल्या बॉक्समध्ये मी सहमत आहे यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर आपण खाली पाहू शकता की मित्रांनो या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली आहे मित्रांनो असं दाखवलं जाईल. ज्या ज्यांची म्हणजेच ज्या लाभार्थी महिलेची ई के वाय सी झाली आहे मित्रांनो, अशा महिलांना या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं दाखवलं जाईल मित्रांनो. म्हणजे समजायचे की मित्रांनो या आधार नंबरचं आपलं ई के वाय सी सक्सेस झाले आहे मित्रांनो. आणि जर समजा की असा ऑप्शन न येता ओ टी पी येत येत असेल तर मित्रांनो तर आपल्याला पुढे चालू ठेवून ही ई के वाय सी कंप्लीट करायची मित्रांनो. म्हणजेच ओ टी पी आला असेल तर मित्रांनो बॉक्समध्ये ओ टी पी टाकून पुढील प्रक्रिया सुरू करून आपण ई के वाय सी करायची मित्रांनो. तर ई के वाय सी कशी करायची याबाबत सविस्तर माहिती पाहण्यासाठी वरती दिलेल्या आय बटनवर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ई के वाय सी करू शकता मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.